हे आलं मंदिरापाशी. हा, बोला ना.
माजी जिल्हा उपाध्यक्ष, MIM पक्ष आणि अंबड तालुक्याचे माजी उपसभापती म्हणून त्यांनी आपल्या समाजाच्या हितासाठी काम केलंय.
आहे आणि आता घनसावंगी
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
2024 विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तुमच्या गावात येण्याचा, निवडणुकीसाठी येण्याचा पहिल्यांदा माझं येणं. याच्या अगोदर लग्न कार्य, गाठी भेटी तर चालूच. खरं तर तुम्ही आता जे मुद्दे मांडले हे 100% खरे आहे. मी ज्या ओबीसीसाठी माझ्या कुटुंबाची पर्वा केली नाही, माझ्या स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, त्या ओबीसीसाठी फक्त एकच माझ्या मनात ध्येय होतं की येणाऱ्या पिढ्या मला शिव्या देऊ नये की आमचं आरक्षण जात असताना तुम्ही काय करीत होते, म्हणून मी लढा उभा केला. आमच्या नेत्यावरले आलेले वार मी स्वतःच्या छातीवर झेलले. एवढ्या गोष्टी करत असताना इथला ओबीसी जर आज जागृत झाला नाही तर येणाऱ्या तीन पिढ्यांच्या गुलामी जीवन जगल्याशिवाय राहणार. मग आता ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला लोकशाहीमध्ये जो अधिकार दिला, लाख मोलाचा अधिकार दिला, आणि जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते की जा आणि आपल्या भीतीवर लिहून ठेवा, तुम्हाला राज्यकर्ती जमात बनायची. तुम्ही जर राज्यकर्ती जमात बांधला तर तुमचं मागासलेपण दूर होईल. तर त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी तेवढा विचार केला. आणि जर अजूनही आपल्याला, तुम्हाला आम्हाला जर बाबासाहेब कळत नसले तर आपण आजही गुलामी जीवन जगलेलं, म्हणजे देश स्वतंत्र झाला असं आपल्याला म्हणता येणार. आणि मग या सगळ्या गोष्टी होत असताना हे ओबीसीचा लढा तर चालूच राहणार आहे, पण त्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यासारख्या एका छोट्या घरातील मुलाला धनगर समाजातील मुलाला माझ्या पत्नी सौभाग्यवती कावेरी बळीराम खटकेला उमेदवारी दिली. म्हणजे या महाराष्ट्रात 18 पगड जातीला घेऊन चालणार नेतृत्व जर कोणचं असेल ते एकमेव श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. या मतदारसंघाचा, या जिल्ह्याचा जर विचार केला तर इकडं परतूर माट्यामध्ये माळी समाजाला उमेदवारी दिली, इथं धनगर समाजाला दिली, इकडं आमचे ख्रिश्चन समाजाला दिली जालन्यामध्ये, SC समाजाला राखीव असल्यामुळे तिथं बलरामपूरला SC दिला, आमच्या जवळच गेवराईमध्ये वंजारी समाजाला दिला, सिंदखेड राजामध्ये वंजारी समाजाला दिला, भोकरदनमध्ये परत आमच्या धनगर समाजाला दिला. म्हणजे या महाराष्ट्रात 100 उमेदवार उभा करण्याचं काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणजे खटकेला जर नाही केलं तर तुम्ही कोणाला तरी करणारच आहेत. पण ज्या लोकांना तुम्ही 25-25 वर्षापासून मतदान देता त्या लोकांनी तरी तुमचं काय भलं केलं?
काय नाही.
आजही तुम्हाला पायाखाली तुडवण्यात 5-5 वर्ष तुम्हाला पायाखाली तुडवलं जातं. आता इथं येतील, खोटे आश्वासन देतील. या लोकांचे त्या राजेश टोपेचा एवढाच धंदा आहे.
नारळ.
निवडणुका लागल्या की नारळ फोडितो गावात. त्या राजेश टोपीनी या मतदारसंघात नारळ फोडायच्या ऐवजी जर नारळ लावले असते ना तर कोकण झाला असता या मतदारसंघात. रिअल फॅक्ट आहे.
नाही, काल परवा दिवशी तुमचं मोबाईलवर भाषण होतं, तुम्ही बोलले वडील
या इतक्या विचित्र विषय. मी त्या दिवशी कोठी गावात गेलो, तिथं दलित वस्तीवर भेट द्यायला गेलो. म्हणजे आमचा समाज तर खूप मोठ्या प्रमाणात तिथं होताच माझ्यासोबत ओबीसी समाज. पण ज्या दलित वस्तीवर भेट द्यायला गेलो मी, तिथं दलित वस्तीच्या बाजूला जिल्हा परिषद शाळा आहे. तिथल्या आजही पहिली ते चौथीपर्यंतच्या माझ्या छोट्या छोट्या बांधवांना जाण्यासाठी नालीच्या पाण्यातून रस्ता आहे. म्हणजे त्यांना नालीच्या पाण्यातून गेल्याच्या शाळेत प्रवेश होत नाही. हे तुमचं आमचं दुर्दैव नाही का? एका आमदाराला 25-25 वर्ष या मतदारसंघात सत्तेत होते, पण त्यातले 15 वर्ष सत्तेत गेले यांचे. मग तर तुमच्या आमच्या इथल्या सर्वसामान्य लोकांचा विकास जरी करू शकत नसेल तर आपणही त्यांना मतातून दाखवून द्यायला पाहिजे, बाबा 25-25 वर्ष तुम्हाला मतदान करून जर आमचं काहीच होत नसेल तर आता इथून पुढं तुमचं आमचंही मत तुम्हाला नसणार आहे. कारण या लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिला, तुमच्याही मताला तेवढीच किंमत आहे आणि अनिल अंबानीच्या मतालाही तेवढीच किंमत आहे. म्हणजे जो आपण
तुमच्या गावचे सगळे ये कुठे बाबा तुम्ही?
या बाबा इकडे.
इकडून.